In just a few seconds, stand by and enjoy this wonderful run.
Be ready.
Coming in first, our second finisher, wearing bib number. Okay, ladies and here comes the third finisher. Cheer him on, ladies and gentlemen. Our third finisher coming in right now. We've got our first three finishers.
Well done, sir. Well done. Fantastic time. Great performance.
1 hour, 44 minutes and 59 seconds.
आहे, तू किती वर्ष झाले ही मॅरेथॉन पळतोयस आणि आज पहिला विजय मिळवलायस तू सातारा हिल हाफ मॅरेथॉनचा 13 वर्षाचा, कसं वाटतंय तुला?
माझं नाव उत्तम पाटील आहे. मी कोल्हापूरचा राहणार आहे आणि मी 5-6 वर्ष झालं मॅरेथॉन पळतो आहे. तर ही माझी सातारा हिल मॅरेथॉन पहिलीच होती आणि जाताना मी एक 3 किलोमीटरपर्यंत मागून गेलो, परत मी एकटाच पुढं निघून गेलो. तर जाताना मी लास्ट, येताना परत रिटर्न झाल्यावरती सेकंड जो होता त्याच्या मागून आलो आणि 18 किलोमीटर झाल्यानंतर मी परत एकटा पुढं निघून गेलो आणि बरं वाटलं मला. जाताना थोडी ताकद लागली, तर येताना डाऊन हिल होती, त्यामुळं रेस फास्ट झाली, तर मला चांगला सपोर्ट मिळाला येताना, तर मला बरं वाटतंय. मी फर्स्ट लागलो.
रेग्युलर मॅरेथॉनपेक्षा ह्या मॅरेथॉनचा जो रूट असतो तो हा वेगळ्या पद्धतीने वळण असेल किंवा चढ उतार, तसेच थंड हवा असते या रूटमध्ये. कसं वाटतं तुला या रूटला?
जी आता इतर मॅरेथॉन असेल तो 21 किलोमीटर हा बराच मॅरेथॉनला फ्लॅट रूट असतो. तर आता हिल मॅरेथॉन होती, त्यामुळं जाताना हिल होत्या, तर थोडा त्रास होत होता, पाय वगैरे भरून येत होते, टाईट होत होते, तर त्रास झाला थोडा.
आज पहिला विजय साजरा करतोयस, कसं वाटतंय तुला?
मला पहिला विजय माझा खूपच असा चांगला वाटायला लागला की मी पहिल्यांदाच पळालो आणि फर्स्ट लागलो चांगल्या टायमिंगने, तर बरं वाटतंय.
घरात काही सांगून आला होता का जिंकूनच येईल म्हणून?
हा, हो, घरी सांगून आलो होतो.
माझं नाव तेजस्विनी नरेंद्र लामकाने. मी नागपूरवरून आलेली आहे आणि सातारा मॅरेथॉन ही माझी पहिली मॅरेथॉन आहे. हिल मॅरेथॉन म्हटलं की मला असं वाटलं की खूप जास्त हिल आहे आणि जेव्हा ऐकलं तर खरंच हिल होती. स्टार्टिंगला असं वाटलं की मी पूर्ण करणारच नाही. स्टार्टिंग पॉईंट उभी झाली, म्हटलं माझ्यासोबतच्या मुली आहेत त्या धावू शकतात तर मी का नाही धावू शकत? तर मी टार्गेट पकडून चालली की 45 मिनिटात वर जायचं म्हणजे जायचं. तर मला पूर्ण 47 मिनिट वर जायला लागले. येताना मी 35 मिनिटात खाली आली आणि जेव्हा मी जात होती तेव्हा वाटायचे की मला फर्स्ट करायचंच आहे म्हणजे करायचंच आहे. गेली आणि येताना मला खरंच सगळ्यांनी चेअरअप केलं, खूप चांगलं चेअरअप केलं त्यांच्याने. मी 35 मिनिटात मी खाली आलेली. ही पूर्ण मॅरेथॉन 1 तास 26 मिनिटामध्ये मी पूर्ण केलेली आहे.
पण रेग्युलर मॅरेथॉन पेक्षा ज्या मॅरेथॉनचा रूट आहे तो वेगळ्या पद्धतीने होता.
हां.
घाट सेक्शन होता, त्यानंतर हिल होतं, परत सिटी एरिया होता थोडाफार. कसं वाटतं तुला वेगळ्या पद्धतीने रन करताना या मॅरेथॉनला?
सगळ्या मॅरेथॉनपेक्षा सगळ्या मॅरेथॉनमध्ये पूर्ण रूट फ्लॅट असतो, थोडं बहुत हिल असतो, एकदा ब्रिज, पण इथे पूर्ण 10.5 किलोमीटर पूर्ण हिल स्टेशन होतं आणि पॉईंट पॉईंटवर हायड्रेशन पॉईंट वगैरे, ऑफिशियल टीम सगळ्यांनी खूप चांगलं चेअरअप केला.
आज पहिल्यांदा या मॅरेथॉनमध्ये रन करून तू मुलींमध्ये पहिली आलीस, कसा हा आनंद व्यक्त करशील?
पहिल्यांदा मी हिल मॅरेथॉन पूर्ण केलेली याचा खूप आनंद आहे.